ATM ही आजची फार मोठी गरज आहे. ATM शिवाय बिझनेसमॅनचं काम थांबतं. पण ह्या ATMलाच घेऊन एक महत्त्वाची अपडेट आली आहे, जी तुमच्या रोजच्या बँकिंगवर डायरेक्ट इम्पॅक्ट करू शकते. तर जाणून घेऊया या पूर्ण प्रकरणाबद्दल सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. 1 May 2025 पासून ATM मधून कॅश काढायला तुम्हाला जरा जास्त पैसे द्यावे लागतील. RBI ने ATM transaction charges वाढवले आहे. आता जर तुम्ही महिन्यातील मोफत लिमिटपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन केले तर त्यावर 23 रुपये पर ट्रान्झॅक्शन चार्ज लागेल. हे चार्ज आधी 21 रुपये होते, आता 2 रुपयाने वाढवलंय. फ्री ट्रान्झॅक्शन लिमिट अजूनही तीच आहे. आपल्या बँकच्या ATM वर दर महिन्याला 5 मोफत ट्रान्झॅक्शन्स, तर बँकेच्या ATM वर मेट्रो सिटीजमध्ये 3 ट्रान्झॅक्शन फ्री आणि नॉन मेट्रो सिटीजमध्ये 5 ट्रान्झॅक्शन फ्री. या लिमिट नंतर प्रत्येक वेळी ATM वापरल्यावर 23 रुपये प्लस GST लागेल. आणि हो, स्टेट बँक ऑफ इंडियाने हे नियम फेब्रुवारी 2025 पासूनच लागू केले आहेत. SBIच्या ATM वर 15 रुपये प्लस GST, इतर बँकांच्या ATM वर 21 रुपये प्लस GST, दुसऱ्या बँकेच्या ATM वर बॅलन्स चेक केल्यास 10 रुपये प्लस GST. RBIचं हे पाऊल ATMचा खर्च, सिक्युरिटी आणि मेंटेनन्स लक्षात घेऊन घेतलं गेलं आहे. पण एक गोष्ट नक्की, डिजिटल ट्रान्झॅक्शन्सवर जसं की UPI, mobile app, net banking हे सगळं अजूनही फ्री आहे आणि सुपर कन्व्हिनियंट आहे. सो स्मार्ट बना आणि ATM वापरताना काउंट ठेवा व एक्स्ट्रा 23 रुपये वाचवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच माहितीकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.